हॉटेल राधाकृष्ण. पार्टी, वाढदिवस, गेट टुगेदरसाठी ऑर्डर स्वीकारल्या जातील. झणझणीत मांसाहारी, उत्कृष्ट शाकाहारी, पंजाबी, Indian, Chinese, tandoori, mutton, chicken, अंडाकरी थाळी अगदी झणझणीत तर शुद्ध शाकाहारी मिळण्याचे एकमेव ठिकाण, कडगाव पाडगाव, कुडतडवाडी फाट्याजवळ. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. सकाळी 11 ते 3 व संध्याकाळी 6 ते 11. एकदा अवश्य भेट द्या, हॉटेल राधाकृष्ण. पडखंबे येथे गव्याच्या धडकेत म्हैस ठार. मौजे पडखंबे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील शेतकरी अनिल मारुती देसाई हे सोमवारी सकाळी आपल्या शेतात म्हैस चारून घरी दूध काढण्यासाठी घेऊन जात असताना त्यांचे कणवा या शेतात अचानक गव्यांचा कळप धावत येऊन देसाई यांच्या म्हैशीच्या कळपामध्ये शिरला. अचानक गवेरेडे धावत येताना पाहून देसाई घाबरून जीव वाचवण्यासाठी घटनास्थळापासून म्हैस तिथेच सोडून पळून गेले. गव्यांचा कळप आल्यामार्गे परत गेल्याचे पाहून देसाई म्हैशीजवळ आले असता एक म्हैस जखमी अवस्थेत पडलेली दिसली. उर्वरित म्हशी दूध काढण्यासाठी घरी घेऊन गेले. दूध काढून पुन्हा घटनास्थळावर आले असता म्हैस मृत अवस्थेत आढळली. घटनेची कल्पना वन विभागाला देऊन वन विभागामार्फत घटनास्थळी घटनेचा पंचनामा करण्यात आला. पोस्टमार्टम पशुवैद्यकीय प्रथम श्रेणी अधिकारी डॉक्टर निमसे यांनी केले. यावेळेस पोलीस पाटील अशोकराव गुरव, पंच प्रकाश जाधव, रमेश रायजादे व ग्रामस्थ तसेच वन विभागामार्फत वनक्षेत्रपाल शिंदे, वनरक्षक तांबेकर, मोरबाळे इत्यादी उपस्थित होते. Live Maharashtra 9, Bhudargad.